शुभविवाह या मालिकेच्या 7 ऑक्टोबरच्या जबरदस्त भागामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा भूमीने असा डाव खेळलेला आहे की रागिणीला भूमीच्या अक्षरशः पाया पडण्याची वेळ आलेली आहे आणि आकाश रागिणीवरती खूपच नाराज झालेला आहे. भूमीने नक्की काय केलंय, रागिणीचं पितळ कसं उघडं पाडलंय आणि या सगळ्यामध्ये मानसीची साक्ष कशी उपयोगाची ठरले हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. 7 ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे आता देवी आईचा करंडा घेऊन घरातली सगळी सत्ता आपल्या हातामध्ये घेऊन आता इकडे भूमी किचनमध्ये काम करण्यासाठी ज्या वेळेला येते त्यावेळेला मानसी मागून येते आणि ताई मी खूप खुश आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स, शेवटी तू जे बोललीस ते खरं करून दाखवलंस. यावरती भूमी म्हणते मी खरंच काही केलेलं नाहीये, देवी आईच्या मनामध्ये जी इच्छा आहे ना तीच इच्छा पूर्ण झालेली आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये सत्याची जीत झाली. यावरती मानसी म्हणते हो ताई, म्हणजे रागिणी आत्या जे काही करतायत ना त्या गोष्टींचा त्यांना आता बरोबर पश्चाताप हा व्हायलाच पाहिजे असं म्हणत दोघींची गोष्ट चालू असते. आणि ताई मी खूप खुश आहे, अखेर तुझ्या हातात देवी आईने सत्ता दिलेली आहे असं म्हणत खुश झालेली मानसी आणि भूमी एकमेकींसोबत बोलत असताना इकडे आता रागिणी येते आणि काय ग हे सगळं करत मुद्दाम केलंस ना तू असं म्हणत ती आता भूमीवरती चिडते. त्यावरती मानसी म्हणते आई तुम्ही काय बोलताय, ताईने काहीही गोष्ट मुद्दाम नाही केलेली आहे, ती अचानकपणे घडून आले ना. यावरती चिडलेली रागिणी म्हणते ए तू गप्पा बस, तू या सगळ्यामध्ये पडायची काही गरज नाहीये, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तू पडू नकोस, कारण तुझी भूमिताई जितकी भूमीच्या वरती आहे ना तितकीच भूमीच्या खाली आहे ती, मला काही माहित नाहीये का, तुम्ही दोघी जणी गप्प बसा असं म्हणत ती मानसीवरती चिडते. मानसीवरती चिडल्यावरती भूमी सांगते मनू तू जा बरं इथून असं म्हणत भूमी मुद्दाम मानसीला तिकडून जायला सांगते. आणि त्यानंतर भूमी म्हणते काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा. यावरती आता इकडे रागिणी म्हणते माझा प्रॉब्लेम तू आहेस, तू हे सगळं मुद्दाम केलंयस ना. यावरती भूमी म्हणते तुम्ही काहीही बोलू नका, मी हे काही मुद्दाम केलेलं वगैरे नाहीये असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते खोटारडे, मला सगळं चांगल्याच पद्धतीने माहिती आहे, तू हे सगळं मुद्दाम केलं आहेस, मला मुद्दाम या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी केलंस ना. भूमी म्हणते मी मुद्दाम काही नाही केलेलं आहे, हे सगळं देवी आईने घडवून आणलेलं आहे, कुणाच्या हातात सत्ता देणं कुणाच्या हातात सत्ता न देणं हे फक्त आणि फक्त देवी आईच्या मनात आहे आणि तिने दुष्टांच्या हातून आपली सत्ता काढून घेतलेली आहे आणि व्यवस्थित हाती ती सत्ता सोपवलेली आहे. रागिणी म्हणते तुझी लेक्चरबाजी बंद कर असं म्हणत चिडलेली रागिणी आता मात्र भूमीचा हात इतक्या जोरात पिरगळते की या सगळ्यामध्ये भूमीला खूप खूप त्रास व्हायला लागतो आणि भूमी ओरडते. त्यावरती रागिणी म्हणते एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुला मी अजिबात सोडणार नाहीये असं म्हटल्यावरती आता मात्र रागिणी तिकडून निघून जाते.
रागिणी निघून गेल्यावरती मग मात्र आता इकडे मानसी येते आणि ताई काय झालं, ताई काय झालं, यावरती भूमी तिला हात दाखवते. त्यावरती भूमीचा हात आता पूर्णपणे रागिणीने हे करून टाकलेला असतो आणि रागिणीने हात तिचा पूर्णपणे पिरगळल्यामुळे आता मात्र भूमीला खूपच वाईट वाटत असतं. आणि आता इकडे मानसी सांगते, ताई ताई तू अजिबात काळजी करू नकोस, आत्याला आता शिक्षा मिळालीच पाहिजे. भूमी म्हणते नाही, आत्ता मी गप्प बसणार नाहीये, कितीही काही झालं तरी आकाशला या गोष्टीचा जाब मात्र विचारावाच लागेल किंवा आकाशला या गोष्टीचा जाब द्यावाच लागेल. असं म्हणत आता भूमी डायरेक्ट रागारागात आकाशकडे येते आणि आता आकाश म्हणतो, काय झालं भूमी तुझ्या हाताला? यावरती भूमी म्हणते, तुझ्या आईने माझा हात पिरगळून टाकलेला आहे. आकाश म्हणतो, काय? यावरती भूमी म्हणते, हो, अजूनही तुला माझ्यावरती विश्वास नसणार आहे ना आकाश, कारण तुझा विश्वास कोणावरती आहे? फक्त आणि फक्त आत्यांवरती विश्वास आहे. मी जर काही बोलेन तर या गोष्टीवरती तुझा विश्वास बसणारच नाहीये ना. यावरती आकाश म्हणतो, काय बोलतेस तू भूमी? भूमी सांगते, हो, काल मी इतकीशी गोष्ट बोलले तर तू लगेच मला या सगळ्यामध्ये विचारलंस ना जाब, तर आता मी तुला जाब विचारते की या गोष्टीच्या विरुद्ध तू काय ॲक्शन घेणार आहेस? तू मला सांग, या गोष्टीच्या विरुद्ध तू कोणती ॲक्शन घेऊन तू मला या सगळ्यामध्ये आता न्याय मिळवून देणार आहेस? असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो, भूमी काय बोलतेस तू? यावरती भूमी म्हणते, आत्यांना आत्ताच्या आत्ता विचार आणि या सगळ्यामध्ये माझ्या हातामध्ये पुरावा सुद्धा आहे. आकाश म्हणतो, पुरावा? कसला पुरावा? यावरती भूमी सांगते, आकाश मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, आत्यांनी ज्या वेळेला माझा हात पिरगळला ना त्यावेळेला इथे मानसी होती, मनूला विचार, तिने सगळं पाहिलेलं आहे, आता काय बोलशील तू? असं म्हणत भूमीने आता मात्र मानसीची साक्ष काढलेली असते आणि आता तिने बरोबर रागिणीला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. मग आकाश जाब विचारण्यासाठी आता मात्र इकडे रागिणीच्या जवळ येतो. रागिणीच्या इकडे आल्यावरती आकाश तिला जाब विचारणार, पण समोरचं दृश्य अगदी भयानक असतं. समोरचं दृश्य भयानक असतं. त्यावेळेला रागिणी स्वतःलाच मारून घेत असते. मारता मारता ती आता मी चुकले मी चुकले असं मोठ्याने कांगावा करत बोलत असते. त्यावेळेला आकाश तिकडे येतो, आई काय झालं, आई काय झालं असं म्हणत तो आता रागिणीचा हात धरतो आणि स्वतःला तू का शिक्षा करून घेतेस असं म्हणतो. त्यावरती रागिणी म्हणते, मी चुकले आकाश, मी चुकले, खरंच या सगळ्यामध्ये तू मला माफ कर. यावरती आकाश म्हणतो, अगं आई असं काय करतेस, तू का चुकलेस, काय तुझ्या हातून चुकी झाले, तू मला सांगशील का? यावरती रागिणी म्हणते, आकाश आकाश खरंच तू मला माफ कर, म्हणजे माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. आकाश म्हणतो, आई कसली चूक? यावरती रागिणी म्हणते, मी रागाच्या भरामध्ये भूमीला नको नको ते बोलून बसले, म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला न सत्तेची हाव नव्हती, मला म्हणजे मी खरं तर माझ्या हातात सत्ता तू दिल्यावरती ती सत्ता भूमीच्या हातामध्येच मी देणार होते, पण पूर्वीच्या हातामध्ये सत्ता द्यायच्या वेळेस मला काय वाटलं, देवा कार्यामध्ये मी खूप खूप भोळी आहे ना, म्हणजे देवाच्या कार्यामध्ये व्यवस्थित सगळं व्हावं असं मला वाटतं ना, मग देव कार्यामध्ये हे सगळं करत असताना जर का काही गोष्टी चुकल्या तर या सगळ्यामध्ये खूप मोठा अनर्थ ओढवू शकतो, म्हणून मला खूपच चिंता वाटली आणि मी विचार केला की काहीही झालं तरीसुद्धा देवाचं कार्य नीट व्हायला पाहिजे. आणि मी भूमीवरती तो सगळा राग काढला, भूमीला बोलले माझं चुकलं, माझं चुकलं, मला माफ करा असं म्हणत आता मात्र रागिणीची कारस्थानं सुरू असतात. मी चुकले, मी चुकले असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता खूप खूप मोठा ड्रामा करायला सुरुवात करते आणि हे सगळं आकाशला कळतं आणि त्यावेळेला तिची नाटकं अगदी पुढच्या टोकाला जातात, तिची नाटकं टोकाला जातात. आणि आता रागिणी म्हणायला लागते, भूमी मला माफ कर, भूमी मला माफ कर, मी चुकले, मी तुझ्यावरती हात उगारायला नको होता, मी हवे तर तुझ्या पाया पडते, हवे तर तुला मी तुझ्या लोटांगण घालते, पण तू मला माफ कर असं म्हणत ती आता भूमीच्या पायाशी येते. आकाश म्हणतो, आई तू काय करतेस? यावरती रागिणी म्हणते, अरे बाळा मी सुद्धा एकच माणूसच आहे ना, त्यामुळे माणसाकडून चूक होणं साहजिकच आहे, खरंच मला तू माफ कर असं म्हणत ती आता आकाशची पण माफी मागते. आकाश म्हणतो, आई तू भूमीची माफी मागावी असं काही नाहीये, तुझ्याकडून चूक झाली आहे, तू माफ, तुला त्याची गिल्ट आहे ना, सोडून दे हे सगळं असं म्हणत तो आता रागिणीला जवळ घेतो. भूमी तिकडून निघून जाते. भूमी रागारागात निघून जाते. मानसी तिची वाट पाहत असते आणि भूमी आल्यावर ती मानसी म्हणते, काय झालं ताई? अगं काय झालं, तू घेऊन गेली होतीस ना, मग माझी साक्ष का नाही काढलीस? मी सांगितलं असतं ना की या सगळ्यामध्ये मी रागिणी आत्यांना पाहिलेलं आहे तुझा हात पिरगळताना, तू मला का नाही बोलवलंस? काय झालं तिकडे मला सविस्तर सगळं सांगशील का? यावरती आता भूमी काहीच बोलत नाही, हमसाहुमशी रडायला लागते. त्यावरती मानसी म्हणते, अगं ताई बोल ना, काय झालंय ताई बोल ना. यावरती भूमी सांगते, मनू काय सांगू तुला मी. मानसी सांगते, जिथे जे घडलं ते सगळं मला सांग, काय झालं? आकाश भाऊजींनी जाब विचारला ना, बोल ना, आकाश भाऊजींनी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता ना? यावरती आता इकडे भूमी सांगते, त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून रागिणी आत्याला जाब विचारण्यासाठी गेला पण होता, पण इकडे रागिणी आत्याने नवीनच नाटक सुरू केलं. त्यांनी माझा हात तर पिरगळला, तू पाहिलं होतंस हे त्यांना कळलं होतं ना, त्यामुळे त्या तिकडे नाटकं करायला लागल्या आणि आकाश समोर मला किती गिल्ट आहे, मी किती चुकीची आहे, मी खरंच भूमीचा हात पिरगळला, मला माफ कर असं म्हणत माझे पाय धरायला लागल्या. तिथे आता गेल्यावरती रागिणी आत्यांनी स्वतःची चूक स्वतःच कबूल करत स्वतःला थडाथड मारत आता इकडे आकाशच्या समोर खूप मोठा प्लॅन केला आणि मग मात्र आकाश पिघळला. आकाश आत्यांना जाब विचारायला गेला होता, पण तिकडे जाब न विचारता आकाशने या सगळ्यामध्ये आता मात्र आत्यांना जाब न विचारता इकडून परत आला आणि आता आत्यांना माफ करून टाकून स्वतःच त्यांची बाजू घ्यायला लागला. आत्यांनी एका क्षणामध्ये गेम भरकटवून टाकला होता असं म्हणत भूमी घडलेला प्रकार मानसीला सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता आकाश म्हणत असतो, आई तुझी काहीही चूक नाहीये, तू स्वतःला खरंच त्रास करून घेऊ नकोस, या सगळ्यामध्ये चुकून तुझ्याकडून ही गोष्ट झालेली आहे ना, असं म्हणत आकाश तिला शांत करतो आणि निघतो. आकाश निघणार त्यावरती रागिणी नाटक करत त्याला म्हणायला लागते, आकाश मला माहिती आहे तू माझ्यावरती रागवलायस ना, तू माझ्यावरती चिडलायस ना, म्हणजे मी भूमीच्या अंगावरती हात उगारणं ही माझी चूकच होती, पण त्यासाठी तू माझ्यावर रागावलास का? यावरती आकाश म्हणतो, तुला माहितीये नाही मी भूमीच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहे ते. मी भूमीच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे कारण मला भूमीवरती खूप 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 प्रेम आहे आणि त्यामुळे जर मी भूमीच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे तर तू हे असं वागलेस तर मला वाईट तर वाटणारच ना. यावरती रागिणी म्हणते, हो बाळा मला माहिती आहे की तुला वाईट वाटले, पण मी तुझी हात जोडून पाया पडून माफी मागते. आकाश म्हणतो, नाही आई तसं काही नाहीये, फक्त मला वाईट वाटलं तू विचारलंस म्हणून मी सांगितलं, पण तू सुद्धा या सगळ्यामध्ये इतकं वाईट वाटून घेऊ नको. असं म्हणत आकाश आता रागिणीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो तिकडून निघून जातो. रागिणी आता हा डाव जिंकलेली असते, पण इकडे पौर्णिमा म्हणते, आई तुम्ही इतक्या लवकर शरणांगती कशी काय पत्करलीत? म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही शरणांगती पत्करणं अपेक्षितच नव्हतं ना. यावरती रागिणी म्हणते, नाही, कारण मला या सगळ्यामध्ये एक गोष्ट कळली होती की या सगळ्यामध्ये तिथे एक साक्षीदार होता, माझ्याकडूनच खरी तर चूक झाली की मी त्या मानसीसमोर भूमीचा हात पिरगळला होता. आता जर का मी डिनाय केलं असतं की मी हे केलेलं नाहीये तर मात्र या सगळ्यामध्ये भूमीने त्या मानसीची साक्ष काढली असती आणि त्या मानसीची साक्ष काढल्यावरती मी खोटी ठरले असते. मग आकाशचा माझ्यावरचा विश्वास डळमळीत झाला असता. आकाशचा विश्वास डळमळीत होऊन चालणार नाही, त्यापेक्षा माफी मागून मी त्याच्या मनामध्ये मोठेपणा मिळवलेला आहे की मी हे केलं, मी ती चूक कबूल केली आणि मला त्याची किती गिल्ट आहे, मी माफी मागती आहे. हे करून मी त्याच्या मनामध्ये माझं स्थान आढळ केलं आणि माझं स्थान वरती मी आता वाढवलेलं आहे. आणि या सगळ्यामुळे आता आकाशच्या मनामध्ये एक ठाम विश्वास बसलाय की रागिणी आत्या आपल्यासोबत काही चुकीचं करू शकत नाही किंवा चुकीचं घडलं तर लगेच माफी मागते. हा सगळा विश्वास जोपर्यंत मी जिंकत नव्हते तोपर्यंत भूमीला मात देणं शक्य नव्हतं. आपण इकडे आता अभिजित म्हणतो, पण आई तुला एक गोष्ट सांगू का, ही भूमी जरा अतिच उडते असं तुला वाटत नाहीये का? म्हणजे बघ ना, तिची हिंमत इतकी वाढली की आतापर्यंत मूग गिळून बसलेली भूमी आकाशच्या समोर येऊन खरं खरं बोलायला लागली. आकाशला या सगळ्यामध्ये ती बोलती आहे की रागिणी आत्यानी हे केलं आणि ते केलं, सिरियसली या भूमीचा बंदोबस्त करायला नको का? यावरती रागिणी म्हणते, हो तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, या भूमीचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. म्हणजे ही जी इतकी उडत आहे ना तो बंदोबस्त केल्याशिवाय आता आपल्याला गप्प बसून चालणार नाही. असं म्हणत त्या दोघांचं काहीतरी प्लॅनिंग चालू असतं आणि भूमीने हे सगळं आता आपल्या समोर करणं हे तिला अजिबात पटलेलं नसतं आणि त्यामुळे ती विचार करते आज काही झालं तरी या भूमीला धडा हा शिकवायलाच पाहिजे. तोपर्यंत मानसी म्हणत असते, काय झालं भूमिताई, काय झालं, तू या सगळ्यामध्ये का बरं इतकी सगळा विचार करते आहेस, नक्की काय झालंय असं म्हणत ती आता मानसी विचारत असते. त्यावरती भूमी म्हणते, मी तुला सांगितलं ना मनू, या सगळ्यामध्ये आकाशने आत्यांची बाजू घेतली आणि आत्या पुन्हा एकदा खऱ्या ठरलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती आता मला आकाशकडून ही अपेक्षा नव्हती असं म्हणत भूमी खूप चिडलेली असते. मानसी तिला शांत करत असते. तितक्यात तिथे आकाश येतो आणि भूमी म्हणते, मला आकाशकडून ही अपेक्षा नव्हती, इतकं सगळं घडल्यावरती सुद्धा आकाशने, असं म्हणत भूमी गप्प बसते. तोपर्यंत तिकडे आकाश आलेला असतो. मग मानसी निघून जाते. आकाशला कळतं की भूमी आपल्यावरती खूप चिडलेली आहे, सध्या तरी भूमीचा राग काढणं आपल्यासाठी आवश्यक आहे असा विचार करत तो भूमीच्या इकडे येतो. भूमीच्या इकडे आल्यावरती भूमीला तो म्हणतो, दे इकडे, मी तुझ्या हाताला मलम लावून देतो. त्यावरती भूमी म्हणते, हाताला मलम लावण्याची काहीच गरज नाहीये, मला स्वयंपाक खोलीमध्ये काम आहे, मला जायचं आहे. असं म्हणत आकाशच्या हातून मलम लावून घेण्यासाठी भूमी नकार देते आणि तडक तिकडून ती निघून जाते, कारण तिचा तिचा स्वाभिमान दुखावला गेलेला असतो. भूमी निघून गेल्यावरती आकाशला खूप वाईट वाटतं आणि आकाश तसंच हातामध्ये मलम घेऊन तिकडे उभा असतो. त्याच वेळेला आता मात्र इकडे भूमीने घरातील सगळ्या माणसांची औषधं मागवलेली असतात. ज्या वेळेला भूमी सगळ्या माणसांची औषधं मागवते त्यावेळेला तिने रागिणीचं पण औषध मागवलेलं असतं. रागिणीचं सुद्धा त्या औषध मागवल्यावरती सगळी औषधं येतात आणि ती औषधं पौर्णिमा चेक करते. पौर्णिमा ती औषधं चेक करत असताना इकडे आता त्याच वेळेला पौर्णिमा औषधं बघत असताना ती सांगते की याच्यामध्ये तर आईंची औषधं कमी आहेत, आईंची औषधं मुद्दाम भूमिताई तू मागवली नाहीस का, असं म्हणत ती आता भूमीला ब्लेम करायला लागते. यावरती रागिणी म्हणते, पौर्णिमा काय बडबडतेस तू, असं का भूमी करेल? यावरती भूमी सांगते, मी असं काही केलेलं नाहीये, मी आत्ताच्या आत्ता फोन लावते आणि फोन लावून मी त्यांना विचारते. असं म्हणत लगेचच भूमी आता फोन लावते आणि फोन लावून म्हणते, मी तुमच्याकडे औषधांची लिस्ट दिली होती, त्यातली शेवटची 2 औषधं का नाही आलेली आहेत? यावर तो माणूस म्हणतो, मॅडम तुम्हीच तर म्हटला होतात ना की ही 2 औषधं कॅन्सल करायची आहेत, म्हणून ही 2 औषधं मी कॅन्सल केली. असं म्हणत तो आता भूमीवरतीच पुन्हा ब्लेम टाकायला लागतो. भूमी म्हणते, मी तुम्हाला कधी असं म्हटले? आकाश आता हे सगळं ऐकत असतो आणि आता इकडे आकाश हे ऐकत असताना मुद्दामच रागिणीने रचलेला हा ट्रॅप असतो. आता या ट्रॅपमध्ये भूमी पुन्हा एकदा अडकणार का आणि आकाशचं भूमीबद्दलचं मत कलुषित होणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.